रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तहान. नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तहान. आजी म्या एक नवल देखिले, आजी म्या एक नवल देखिले, वळचणीचे पाणी आड्या लागले, वळचणीचे पाणी आड्या लागले. आतमध्ये घागर बाहेर पाणी, आतमध्ये घागर बाहेर पाणी, पाण्याला पाणी आले बंदोनी, पाण्याला पाणी आले बंदोनी. शेत पेरिले त्याला कणसे आली, शेत पेरिले त्याला कणसे आली, राखणदाराला त्याने गिळिले, राखणदाराला त्याने गिळिले. मडके खाऊन भात टाकून दिधला, मडके खाऊन भात टाकून दिधला, बकऱ्या पुढती देव कापिला, बकऱ्या पुढती देव कापिला. एका जनार्दनी मार्ग हा उलटा, एका जनार्दनी मार्ग हा उलटा, जनिल तो गुरु घराचा बेटा, जनिल तो गुरु घराचा बेटा. धन्यवाद.